मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
सातपूरला भरतोय तरुणांचा बाजार. सातपूरला दररोज सकाळी साडेसहा ते साडेआठ वाजेदरम्यान तरुणांचा बाजार भरतो. पपया नर्सरीपासून ते श्रीराम चौक आणि सातपूर त्र्यंबक रोड येथे असंख्य तरुणांचे जथ्थे हे नोकरीच्या शोधात सातपूरला आलेले असतात. त्र्यंबक परिसर आणि परिसरातील वाड्या वस्त्यांतून, आदिवासी भागातून हे तरुण रोजीरोटीनिमित्ताने सातपूरला येतात आणि को कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर येईल आणि आपल्याला काम देईल या आशेवर सकाळी साडेसहा वाजताच येऊन बसतात. हा तरुणांचा बाजार हा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. आपण जरी बेरोजगारीविषयी काही बोलत नसलो तरीसुद्धा ही चित्र आपल्याला युवकांच्या वाढत्या बेरोजगारीचा आरसा दाखवते.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.